Jadhavar group of इन्स्टिट्यूटचे व्हाईस प्रेसिडेंट शार्दूल जाधवर यांच्या वाढदिवसानिमित्त पुण्यात आज आठवा आदर्श शिक्षक पुरस्कार आणि सहावा प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर राज्यस्तरीय करंडक पुरस्कार पुरस्काराचं वितरण करण्यात आलेलं आहे. आदर्श शिक्षक संस्थाचालक हा पुरस्कार डॉक्टर एस एन नवले यांना देण्यात आला. तर आदर्श कुलगुरू सिद्धार्थ जवडे, आदर्श प्राचार्य संजय चकणे आणि आदर्श शिक्षक गणेश राऊत यांना पुरस्काराने गौरवण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष कृष्णकुमार गोयल आणि प्रमुख पाहुणे म्हणून पराग काळकर हे उपस्थित होते. शार्दूल जाधवर यांनी आपला वाढदिवस एका चांगल्या उपक्रमातून साजरा केला.
छत्रपती शिवाजी महाराजांसारखा जर पुत्र घडवायचा असेल तर माता सुद्धा जिजामातेसारखी असली पाहिजे आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी आदर्श माता पुरस्कार चालू केला. शिक्षक चांगले असले पाहिजेत. भारत देशाच्या राजधानीमध्ये त्या ठिकाणी भारताच्या विरोधामध्ये नारे त्या ठिकाणी दिले गेले. आपण सगळ्यांनी जे एन युनिव्हर्सिटीचा किस्सा पाहिला आणि म्हणून कुठंतरी शिक्षक सुद्धा हे चांगल्या दर्जाचे असले पाहिजेत, हा विचार माझा अत्यंत मोठ्या प्रमाणावरती आहे. आणि म्हणून आज माझ्या वाढदिवसानिमित्त जाणीवपूर्वक आज हा आदर्श शिक्षक पुरस्काराचा कार्यक्रम आम्ही केला. महाराष्ट्र पातळीवरनं एक आदर्श शिक्षण संस्थाचालक, आदर्श कुलगुरू, आदर्श प्राचार्य आणि आदर्श प्राध्यापक असे चारच पुरस्कार दिले जातात. आणि याच्यामध्ये जाणीवपूर्वक जे लोक या देशाची संस्कृती रुजवण्याचं काम करतात अशा लोकांना याच्यामध्ये पुरस्कृत केलं जातं.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.